उनके फाइट में खड़े थे सर, आमदार के लिए खड़े थे हमारे शैलेश भैया गावंडे, सरपंच टेमरूकोंडा, अपक्ष उम्मीदवार थे। तो इन्होंने भैया के काम धंधे वो देख के, भैया का स्वभाव देख के ये सोचा कि चलो अपन उनका अगर खिलाफ खड़े रहे तो हजार, दो हजार, पांच हजार, दस हजार वोट ज्यादा खा लेंगे, उससे भैया को नुकसान हो सकता है। तो उन्होंने भैया को समर्थन दे दिया।
नॅशनल वर्ल्ड लीडर पार्टीचे शैलेंद्र गावंडे यांना आपला खुला पाठिंबा प्रहारचे अधिकृत उमेदवार राजकुमार पटेल येले या ठिकाणी घोषित केला आहे. त्यानिमित्त त्याचा जो पाठिंबा आहे त्यातून पाहत असाल तर जे प्रहारचे उमेदवार आहेत राजकुमारजी पटेल याचा प्रहारचा दुपट्टा टाकून त्याचं या ठिकाणी स्वागत करून आले आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे प्रहार समर्थक लोक आहेत हे उपस्थित या ठिकाणी दिसून आले. म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रहारचे समर्थक या ठिकाणी सध्या उपस्थित झालेले आहेत.
साथ ही साथ हमारे भतीजे सागर प्रजापति ये भी अपने पक्ष प्रवेश कर रहे हैं, भैया के हाथ से
याशिवाय सागर प्रजापती ग्रामपंचायत सदस्य त्याचा आहे कुटुंबात कोणतरी, त्याने या ठिकाणी प्रहारमध्ये खुला प्रवेश करून राजकुमार पटेल याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
साथ ही साथ अमोल भाऊ, इनका भी पक्ष प्रवेश अपने प्रहार में हो, हो रहा है, भैया उनका पक्ष प्रवेश ले रहे हैं।
याशिवाय अमोल नावाचा एक व्यक्ती त्याचाही खुला प्रवेश या ठिकाणी प्रहारमध्ये या ठिकाणी होताना दिसत आहे.
राजकुमार भैया तुम आगे बढ़ो।
तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल मोठ्या प्रमाणात जे प्रहारचे समर्थक आहेत राजकुमार पटेल भैयाबीन प्रचार करू करू सध्या वज्र थकल्यात. भैया, सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा. काय म्हणते प्रतिसाद आणि यावेळेस काय म्हणते आत्मविश्वास?
मेळघाटमध्ये जे कामं चाळीस वर्ष झालेले नाही ते काम मी आता यावेळेस पूर्ण केलेलं आहे. विशेष म्हणजे आता आपल्या चंद्रभागाने बागलिंग डॅम मधून आपण छत्तीस गावांना पाणी पुरवठ्याचं काम सुरू केलेलं आहे. काम प्रगतीपथावर आहे. आणि विशेष करून आणखी ते छत्तीस गावपैकी राहिलेले गाव राहिलेले गावचं मला नवीन सर्वे करायचं आहे की त्या गावात आपण पाणी जाऊ शकते किंवा नाही. एखादी वेळेस ठीक आहे, आपले वॉटर फिल्टर मशीन किंवा आपले जे टँक आहे तो खाली येत असेल आणि गाव वरती असेल तो जाणार नाही पाणी. पण जे गाव नियमानुसार सपाटीवर आहे आणि त्या गाव सर्वेमध्ये घेतलेलं नाही त्या पूर्ण गावांना आपण घेणार आहोत. आज मेळघाटमध्ये आता एवढं काम केलेलं आहे मी, ते गोलकडा बाजारमध्ये आपण एक पी एस सी मंजूर केलेला आहे. हे टेंभुर्णा गावात आपण ग्रामीण रुग्णालय मंजूर केलेलं आहे. आवागडमध्ये आपण ग्रामीण रुग्णालय मंजूर केलेलं आहे. एकूण धारणी चिखलदरामध्ये आपण चार पी एस सी आणि दोन ग्रामीण रुग्णालय आणि चौदा उपकेंद्र मंजूर केलेलं आहे. हे झालं आरोग्य विभागाच्या संदर्भात. वॉटर सप्लायच्या संदर्भात आपण धारणीमध्ये चिखलदरामध्ये छत्तीस गाव घेतलेलं आहे. काटकुमचोरीमध्ये आमपाटी डॅम मधून आपण अकरा गाव घेतलेला आहे. धारणीमधून एकूण आपण शंभर गाव घेतले आहे गडगा डॅम मधून. हिराबंबई डॅम मधून आपण अकरा गाव घेतलेले आहे. राणापिसा डॅम मधून आपण नऊ गाव घेतलेलं आहे. आणि उरलेले गाव उरलेले सपाटी भागात असेल तर ते राहिलेल्या गावाचे सर्वे करून त्या भागात आपण पाणी पोहोचवण्याचं काम करणार आहोत. विशेष करून आपण चिखलदरामध्ये जे बागलिंग डॅम मधून जे बावन्न कोटी रुपये जे खर्च करून आपण जे पाणी पुरवठ्याची योजना केलेली आहे तो एकदम अत्यंत महत्वपूर्ण होता. चिखलदरामध्ये नेहमी पाणी टंचाई असते आणि आता स्कायवॉक सुरू झाल्यानंतर तिथे पाण्याची सक्त आवश्यकता आहे आणि त्यासाठी आपण एवढा मोठा काम केलेलं आहे. चिखलदरामध्ये आपण दीडशे कोटीच्या विकास कामाचे काम केलेलं आहे. सव्वाशे कोटी रुपयांनी धारणीमध्ये काम केलेलं आहे. रस्त्याचे पूर्ण काम केलेलं आहे. एकशे चाळीस गावचे अजून परमिशन राहिलेलं आहे आणि बावीस गावचे विजेची परमिशन केंद्र सरकारकडून अजून यायचंच आहे. ते एपीएमसी असो किंवा एस टी डेपो असो किंवा एम I D C असो किंवा प्रशासकीय इमारत असो धारणी चिखलदराची, धारणीमध्ये आपण बावन्न बावन्न साडे बावन्न कोटी रुपयाचे आपण शंभर बेडचे दवाखाना मंजूर केलेले आहे. धारणीमध्ये आता सध्या सुरू झाले पाच पाच सहा दिवस होत आहे, ब्लड बँक सुरू झालेले आहे आणि शंभर बेडचे दवाखाना पूर्ण झाल्यानंतर आम्हाला अमरावती जायची आवश्यकता नाही आहे. आम्हाला पूर्ण सोयी सुविधा धारणीमध्ये भेटणार आहे. हा माझा विकास काम आहे. या विकास काम पाहून जे भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असो तो माझ्यासोबत येत आहे. आपण केलेल्या विकास कामाबद्दल आम्ही समाधानी आहोत आणि पुढे आपणच आमदार राहो यासाठी आमच्या पक्षात येत आहोत असं त्यांनी काही काल कमीत कमी शंभर लोकांनी प्रवेश केलेला आहे. ते काही भारतीय जनता पार्टीचे होतं, काही काँग्रेसचे होतं.
तर नेमकं भैया काय झालं, निवडणूक जर म्हटली तर आरोप प्रत्यारोप आली, एका लहान चुकली गोष्ट निघाली तर शब्दाचा विपर्यास करून त्याचा लय मोठा ढिंडोरा पिटला जाते. ज्या पद्धतीनं डॉक्टर हेमंत चिटोरे हे तुमच्या आरोप आरोप लय मोठ्या प्रमाणात करत आहेत, तुम्ही सांगा ना मग gavran ninety माध्यमातून त्याच्याबद्दल काय म्हणणं? असं कसं एखादा शब्द लहान चुकला बघून त्याचा विपर्यास करणं बरोबर नाही असं मला वाटते बा.
ज्या ज्या लोकांनी जे माझ्या क्लिप दाखवलेले आहे ते त्यांनी पूर्ण क्लिप दाखवलेले नाही. मी स्वतः आदिवासी आहो. मी आदिवासीसाठी आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. होळीचे दिवस एस टी महामंडळाची बस सेमाडोह आणि घटांच्या मधात कोसळले होतं. मला दहा वाजता माहित पडला, एका तासात पोहोचलो मी त्या ठिकाणी. रात्री मी साडे दहा वाजेपर्यंत डेड बॉडी काढेपर्यंत ॲम्ब्युलन्स मध्ये ठेवापर्यंत मी तिथं होतो. माझं होडी नाही काय काय कारण मला माहित आहे की ते एस टी मध्ये ऍक्सिडेंट झालेले तो नक्की शंभर टक्के आदिवासी आहे, तो गैर आदिवासी नाहीये आणि दोन्ही आदिवासी होतो.
मी पोहोचलो तिथं. आता तुम्ही डॉक्टर आहे, तुम्ही आदिवासी आहे आणि पेशंट तुमचे आदिवासी आहे आणि तुम्ही त्यांच्याकडून पैसे नाही तर तुम्ही त्यांच्या मोटरसायकल घेऊन जप्त करतात, सातबारा तुमचं नाव करून घ्यायचा प्रयत्न करतात. ही काही चांगली गोष्ट आहे का? मला राग येणार नाही का? मी म्हटलं आदिवासी आदिवासी कधी नाही सुधरेगा असं म्हटलं मी. कोणाला म्हटलं? आदिवासींना म्हटलं का? डॉक्टरांना म्हटलं मी. हा, यांनी चुकीचा अर्थ काढलेला आहे. म्हणजे आदिवासी नाही सुधरेंगे म्हणजे त्याच्यात मी आलो ना, मग मी सुधारणार आहे का? मी फक्त त्या डॉक्टरला म्हटलेलं आहे, फक्त मी आदिवासी शब्द विचारला, त्याचं नाव नाही घेतलं, यांनी चुकीचा अर्थ काढलेला आहे. आणि डॉक्टर म्हणे की बा तो त्याला आता तो पडणार आहे म्हणून ते बर्दाश्त होत नाही. अरे कोण पडणार कोण नाही, तेवीस तारखेला मी दाखवून देतो, तेवीस तारखेला दाखवतो ना. आज तुम्ही तुम्ही दोन्ही उमेदवार चिखलदराच आहे, मी एकटा धारणीत आहो आणि दीड लाख दीड दीड लाख मत धारणीत आहे आणि दीड लाख मध्ये चिखलदरा आणि अचलपूर ग्रामीण मध्ये आहे. आणि अचलपूर ग्रामीणचे लोक म्हणजे जो काम केला तो त्याच्या मागे असते, तो कोणत्याही पार्टीचे असो. आणि मी अचलपूर ग्रामीण मध्ये काम केलेलं आहे, तो माझ्यासोबत आहे.
तर नेमकं काय झालं भैया की मी दोन तीन ठिकाणी प्रसार माध्यमावर काही आपल्या तुमच्या सोशल मीडियावर काही क्लिप पाहिला, कसा निवडणूक लागली, निवडणूक लागली की बॅनर लावला जाते, पण ते बॅनर काही ठिकाणी फाडले, काही ठिकाणी काय वंगण टाकून ते बॅनराची अवहेलना केल्या गेली. तर हे जे इच्छक धंदे करणारे लोक आहेत, याला तुमचा कोणता संदेश? जर असं कान पिचक्या सांगा भाऊ मला.
धारणीमध्ये आमचे बॅनर फाडले होतं, पण त्यांना माहित नव्हतं की सीसीटीव्ही कॅमेरा बसवले आहे म्हणून. आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा बघितला, आठ जणांनी आम्ही पकडलं, पोलिसांनी पकडले, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणले आणि बाजीराव कसं ते त्यांना दाखवले. आता आम्ही काल परवापासून दोन दिवस कोणी बॅनर मध्ये हात लावले नाही. मागच्या वेळेस हे टेंभुर्सोनामध्ये आमचे बॅनर फाडला गेला आणि काल रात्री बैरागडांनी भोंडीलावामध्ये ते ऑइल टाकले बॅनरवर आणि तो टाकणारा कोण आहे आता तो आज रात्रीपर्यंत तो येऊन जाईल हातात.
नेमकं ते कोणता संदेश आहे तुमचा?
नाही,
हे बाजिंदेपणा करणारे काय म्हणणं आहे तुमचं?
त्यांना मी पोलिसांना सांगितलेलं आहे, हा हा व्यक्ती आहे आणि हे असं असं काम करीत आहे आणि कोणता मार्ग आहे, किती वाजता कुठे गेला आहे, रात्री किती वाजता परत आलेले, सगळे आमच्याकडे आहे. आणि आज आता रिपोर्ट देणं सुरू आहे आपले पोलीस स्टेशनमध्ये आणि रात्रीपर्यंत तो आमच्या हातात येऊन जाईल. आता हातात आल्यानंतर मग जाधव साहेब आहे आणि तो आरोपी आहे, तो करतो मग काय करायचं त्याचं.
राजकुमार भैया याच्या नेतृत्वावर भरोसा ठेवून नॅशनल वर्ल्ड लीडर पार्टी ज्याची निशाणी हिरा होती असे शैलेंद्र गावंडे म्हणजे टेंभुर्सोंडाचे सन्माननीय सरपंच आहेत. मला असं वाटलं बाबा की तुम्ही ठाम राहसाल, तुम्ही ते एकदम भैयासोबत जुटून गेले. नेमके कसे काय जुटले, कोणाला आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हा निर्णय घेतलाय?
मी शैलेंद्र गावंडे, ग्राम ग्रामपंचायत सरपंच टेंभुर्सोंडा. मी देखील दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला अपक्ष उमेदवार नॅशनल लीड लीडर पार्टी हिरा या चिन्हावर उभा होतो. पण अ, माझ्या लक्षात असं आलं आणि भाऊचा पण मला कॉल आला, आता परसापूर ते टेंभुरसोंडापर्यंतचा जो मार्ग आहे भरपूर खडतर आहे आणि ते मार्ग दुरुस्ती करण्याचं आश्वासन मला भाऊनं शंभर टक्के दिलेलं आहे. आणि त्यानंतर मा- माझ्या इथं ग्रामीण रुग्णालय हे अगोदरपासून सँक्शन आहे, पण तो जाग जाग्याची जी समस्या आहे ते पूर्ण करून भाऊ ग्रामीण रुग्णालय इथं सँक्शन करून देणार असं आश्वासन भाऊंनी मला दिलं. आणि तसेच बच्चू भाऊ भाऊ यांना पाहून मी भरपूर प्रभावित झालो आणि प्रहार पक्ष बटन नंबर चार चारला बॅट या चिन्हावर वोट करून तुम्ही विजय घोषित कराल असं असं मी मी जनतेला आवाहन करतो. आणि तसेच मी सरपंच सेवा संघ तालुका अध्यक्ष आहे, मी आवाहन करतो की सरपंच सेवा संघ संघाच्या तालुका अध्यक्षा वतीने सगळ्या सरपंचा सरपंचांना आवाहन करतो की आपला जो मानधनचा प्रश्न आहे, आज दहा महिन्यापासून मला मानधन मिळाले नाही मिळालेला नाही आहे. आणि आता पगारवाढीच्या बाबतीत जो शासनाने आपल्याला जे आश्वासन दिले होते ते पूर्ण झालेले नाही आहे. तर सगळ्या सरपंचांना मी असं आश्वास आश्वासितो की सगळे सरपंचांनी येऊन भाऊंना पाठिंबा द्यावा, जेणेकरून बच्चू भाऊ मार्फत आणि पटेल साहेबांच्या मार्फत आपण लढा देऊन आपल्या पगारवाढीच्या बाबतीत, मानधनीच्या बाबतीत वाढ होऊन लढा देऊ, अश- अशा अपेक्षा भाऊन जोडून घेऊन मी प्रहार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि शेवटपर्यंत प्रहारमध्येच माझी रूपरेषा राहणार आहे.
निवडणुकीची धामधूम लागली, त्या ना- निवडणुकीच्या धामधुमीत आज एक महत्वपूर्ण घटना टेंभुर्सोडा या गावात झाली आहे. या ठिकाणचे जे सरपंच आहेत, म्हणजे नॅशनल लेवल जे वर्ल्ड लीडर पार्टीचे जे की हिरा निशाणी होती, शैलेंद्र गावंडे यांना आज या ठिकाणी प्रहार पार्टीत एकदम अधिकृतरित्या खुला प्रवेश केला असून हा सारा सारा पाठिंबा त्यांना राजकुमार पटेल यायले जाहीर केला. आता निवडणुका लवकरच होणार आहेत आणि ज्या पद्धतीने राजकुमार पटेल यांना आपल्या विजयाचा आत्मविश्वास दाखवला, येणारा कालखंड वीस तारीखला मतदान, तेवीस तारीख निकाल, नेमकं काय होते काय माहित. पण सध्या या ठिकाणी जर पाहत असाल तर प्रहारला या ठिकाणी जरासं बळ भेटलं ना, राजू शैलेंद्र गावंडे आहेत की नाही ते सरपंच टेंभुर्सोडाचे, यानं खुला पाठिंबा दिला म्हटलं राजकुमार पटेल साहेबाचे दाखले.